नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे सिद्धेश्वर कुरोळी मैदानामध्ये बिंजोडचा बादशाह मथुर आणि कुंदूरचा राजा ही जोडी आपल्याला गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये पळताना दिसली. सुट्टा गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. चांगला वेग प्राप्त झाला, कारण की कुंदूरचा राजा देखील एक टॉपचा खोंड आहे आदतचा, आणि मथुर तर मथुर मोठ्या मैदानात किंगच आहे, नेहमी गोलालात राहतो, हिंदकेसरी मैदानात किंवा एक नंबरमध्ये राहतोच. असा हा मथुर आणि कुंदूरचा राजा ही जोडी म्हटल्यावर आज सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये या जोडीचा दबदबा असणार. सुट्टा गटपास गट क्रमांक एक्केचाळीस तास पाचवर ही गाडी झालेली आहे आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप खूप वाट पाहावी लागली. कोण म्हणत ते गट सदोतीसमध्ये पळणार, कोण म्हणत ते गट क्रमांक सहामध्ये पळणार, पण या दोन्हीमध्ये पळताना दिसला नाही. डायरेक्ट गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये आपल्याला मथुर आणि कुंदूरचा राजा ही जोडी पळताना दिसली आणि सुट्टा गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. बरेच जण वाट बघत ते मथुर कधी एकदा गटात पळतोय. शेवटी फायनली गट एक्केचाळीसमध्ये दिसला आणि सुट्टा गट पास केला. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज ही दावेदार आहे सिद्धेश्वर कुरोली एक नंबरचा मानकरी होण्यासाठी ही जोडी, कारण की मथुर आणि कुंदूरचा राजा ही जोडी टॉपची आहे. नक्कीच आज हे जोडी धुमाकूळ माजवणार आहे. सेमीला देखील सुट्टा येतील आणि फायनलला देखील एक नंबर करतील अशी आशा बाळगतो. दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.